एकत्र उभे राहूया हा सहयोगी खेळ कसा आयोजित करावा हे बघूया. हा खेळ तुम्ही मोठ्या रिकाम्या वर्गखोलीत किंवा मैदानावर आयोजित करू शकता. खेळ पुढील प्रकारे आयोजित करता येईल. मुलांना जोडीने जमिनीवर बसण्यास सांगावे. आता मुलांना एकामेकांच्या पाठीला पाठ लावून बसण्यास सांगावे व एकामेकांचे हात धरण्यास सांगावे. या स्थितीमध्ये पाठीला पाठ चिटकून हात सुटू न देता जोड्यांनी उभे व्हायचे आहे. जोड्यांना ते यशस्वी होईपर्यंत प्रयत्न करू द्यावेत. त्यानंतर तुम्ही जोड्यांना त्यांच्या प्रयत्नांबद्दल बोलायला सांगू शकता. मुलांसोबतची चर्चा सहयोगाच्या महत्त्वाकडे वळवावी.